पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे. दुष्काळाची रक्कम मिळालीच पाहिजे. कापसाला बाजार भाव मिळालाच पाहिजे. कापसाला बाजार भाव मिळालाच पाहिजे. दुष्काळाची रक्कम मिळालीच पाहिजे.
आज अ, गेली तीन महिने झाले, आज आ- तीन महिने झाले आमच्या भुसावळ तालुका दुष्काळ जाहीर होऊन, परंतु आज शेतकऱ्याला कोणतीच म मदत मिळाली नाही. तसेच आज अ, शेतकऱ्यावर आज अत्यंत बिकट परिस्थिती आहे. फक्त राजकारणी राजकारणी आज फक्त इकडच्या पक्षातून तिकडे जात आहे, पण शेतकऱ्यावर कोण लक्ष देईन? आज विरोधी पक्षावाले बी सुद्धा ते ते त्यांच्या पक्षात घेऊन जात आहे. म्हणजे पक्षवाले तर बोलताच नाही, जे सत्तेत येते तर बोलताच नाही, पण विरोधी बी बोलता नाही आहे. आज आमच्या म्हणजे शेतकऱ्याच्या नावावर तुम्ही राजकारण करता का? आज आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणतात विधानसभेत की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे बुवा, मला शेतकऱ्याची जाणीव आहे. आज शेतकऱ्यावर टाईम खराब आहे. आज पालकमंत्री काय करताय आपले आपले पालकमंत्री काय करताय? तसेच दोन हजार तेरामध्ये मा आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोर्चा काढलेला होता की शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. आज सत्तेत येते, आज सत्तेत आहे उपमुख्यमंत्री साहेब, आज तुम्ही सत्तेत आहे, आज काय करताय? आज शेतकऱ्यावर कापसाला बा कापसाला भाव नाही आहे. आज शेतकऱ्यावर बिकट परिस्थिती आहे. आज त्याची मुलगी लग्नासारखी आहे, आज त्याच्याजवळ पैसे नाही आहे. शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची टाईम आहे. परंतु मी शेतकऱ्यांना सांगतो, आत्महत्या करू नका आणि या सरकारला आणि विरोधी पक्षांना दाखवून द्या की शेतकरी काय करू शकतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.